मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मध्ये मी सुरेश अकोलकर आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता बरेच शेतकरी मित्र जे आहेत ते टरबूज आणि खरबूज लागवडीच्या तयारीत आहेत. ते बरेच मित्रांसाठी आपण लवकरच एक सिरीज सुरुवात करणार आहोत की टरबूज आणि खरबूज लागवड करण्यापासून ते उत्पादन येईपर्यंत आपल्याला कोणकोणत्या गोष्टी गोष्टी ज्या आहेत ते करणं आवश्यक आहे, जेणेकरून तुमचं जे उत्पादन आहे ते चांगल्यात चांगलं उत्पादन हे तुम्ही त्यामधून मिळवू शकता. कारण मागच्या वर्षीही आपण असे व्हिडिओ दिलेले होते लागवडीपासून ते उत्पादन येईपर्यंत, कारण साठ ते सत्तर दिवसामध्ये खूप चांगलं उत्पादन देणारं हे पीक आहे दोन्हीही, खास करून टरबूज. टरबूजला जर तुम्हाला आठ ते दहा रुपये जरी भाव मिळाला तरी त्यामधून खूप चांगलं उत्पादन शेतकरी मित्र हे मिळवू शकतात. तर मित्रांनो, यासाठी ज्या काही काळजी घ्यायची आहे, छोट्या मोठ्या काळजी, जसं तुम्ही मल्चिंग पेपर अंथरणार आहात, जमीन कशी असावी, मल्चिंग पेपरचा वापर किती मायक्रॉनमध्ये किती फुटी असावा, त्यानंतर तुमच्या सुरुवातीपासून शेड्यूल म्हणजे आळवणी असेल, तुमच्या फवारणी असतील, खत डोसेस असतील, या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या संपूर्ण माहिती आपण यामध्ये देणार आहोत डे टू डे, जेणेकरून याच्यामध्ये जे आहे तुमचं उत्पादन कसं चांगल्यात चांगलं तुम्हाला मिळू शकतं व तुमचे जेही काही प्रश्न असतील ते प्रश्नसुद्धा सोडवण्याचा प्रयत्न आपण व्हिडिओद्वारे करणार आहोत. परत आपण लाईव्हसुद्धा हप्त्यातून एक ते दोन वेळेस आपण लाईव्ह घेऊ, जेणेकरून तुम्हाला जेही प्रश्न या पिकाविषयी पडतील ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न हा आपण यामधून करणार आहोत. त्यामुळे नक्की जे शेतकरी मित्र टरबूज लागवड करू इच्छितात त्यांनी नक्की कमेंट बॉक्समध्ये मेसेज करावा की टरबूज लागवड कधीपासून करताय. आपण ह्या व्हिडिओची जी सिरीज आहे ती लागवड आपण एक सोबत करूया, कारण जेणेकरून शेतकऱ्यांना वेगवेगळ्या डेजनुसार म्हणजे समजा लागवडीचा जर तुमचा पहिल्या दिवसापासून एक महिन्यापर्यंत एक शेड्यूल, तीस महिन्यापर्यंत दिवसापर्यंत, त्यानंतर तीस दिवसापासून साठ दिवसापर्यंत शेड्यूल, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना याचा जो आहे जास्तीत जास्त फायदा हा मिळू शकेल. यामुळे असं आपण शेड्यूल जे आहे ते सुरुवात करणार आहोत. तर त्यानुसार या शेड्यूलनुसार आपल्याला काय काय गोष्टीत बदल करायचा आहे, काय गोष्टी वॉटर सोल्युबल खतं कोणती द्यायची, फवारण्या कोणत्या करायच्या, आळवण्या कोणत्या करायच्या, बुरशीनाशक कोणती सोडायची, या गोष्टीचं जर पूर्णपणे माहिती शेतकऱ्यांना मिळाली तर नक्की दरवर्षीपेक्षा उत्पादन हे आपल्याला चांगल्यात चांगलं मिळू शकतं. मित्रांनो, यावर्षी पाणीही चांगल्या प्रमाणात उपलब्ध आहे, तर त्याचा फायदा शेतकरी मित्र याद्वारे नक्की घेऊ शकतात. टरबूजामधून जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी नक्की आपण हे एक प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये मेसेज नक्की करा की तुम्ही कधीपासून लागवड करणार आहात, जेणेकरून आपल्या सिरीजला आपण लवकरच सुरुवात करू शकू. मित्रांनो, आणखीन तुमच्या काही जर अडचणी असतील टरबूज खरबूज या पिकाविषयी तर कमेंट बॉक्समध्ये मेसेज नक्की टाका. आपल्या व्हिडिओवर पहिल्या वेळेस असाल तर लाईक करा, त्यानंतर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना असे व्हिडिओ शेअर नक्की करा. मित्रांनो, धन्यवाद.